नमस्कार, मी shivaji handore. आसाममध्ये ट्रेनिंगचा प्रोग्राम चालू आहेत, सुरुवात आहे सेकंड प्लेसची. माझ्यासोबत आलेले आहेत महाराष्ट्रातून काही लोक, त्यांचा आपण परिचय करून घेणार आहोत. आणि ह्या सीझननी तुम्ही चहाचा व्यवसाय सुरू करा. चहाचा व्यवसायामध्ये या सीझनमध्ये जे चव असते, निसर्ग आपल्याला साथ देतो, पावसाला येतो आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पुढे जाऊन हिवाळा येणार आहे, याच्यामध्ये आपल्याला चहामध्ये खपाचं प्रमाण वाढलेलं असतं आणि नवीन व्यावसायिकांना आपल्याला ह्याचा खूप फायदा होतो.
नमस्ते, मी नितीन गणपती तावसकर, कुंभारी, सांगली जिल्हा. मी ते shivaji handore सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये येऊन म्हणजे ट्रेनिंग घेण्यासाठी इथे आसाम राज्यामध्ये आलो होतो. तर सरांनी मला चांगलं भरपूर गायडन्स दिलं आणि बाग व्हिजिट किंवा factory visit किंवा माल कसा खाली करावा, सेकंडरी म्हणजे मालाची क्वालिटी कशी ओळखावी, हे सगळे त्यांनी एकदम परफेक्ट म्हणजे परफेक्ट नॉलेज दिलं. आणि ह्यांच्यावर जर विश्वास ठेवून जर धंदा करायचा असेल तर आपण कधीच फेल जाणार नाही. हे म्हणजे एकदम चांगले त्यांनी ट्रेनिंग दिलं. तर या कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही त्यांच्याकडे येऊ शकता बिनधास्त, काय अडचण नाही. नमस्कार.
नमस्कार, मी भास्कर माने, लोणार, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र येथून shivaji handore सरांकडे ट्रेनिंग घेण्यासाठी आलेलो आहे. आणि आता सध्या मी इथे एका बागामध्ये आहे. बागवानमध्ये फिरलो आहे, पाहिला आहे, फॅक्टरी पाहिली आहे आणि सरांनी बरीचशी माहिती दिली व पूर्ण मला नवीन काम चालू करायचं आहे. ते चहा पावडर पोहोचवण्याची पूर्ण जबाबदारी घेत आहेत आणि मी त्यांच्यावर विश्वास ठेवून मी माझ्या या कामाला सुरुवात करत आहे.